दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भोकर मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा घेतला या सोहळ्यात शेकडो जणांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षामध्ये प्रवेश केला आपण पाहूयात न्यूज लोक जागृतीने घेतलेला सविस्तर वृत्तांसह रवींद्र नारवाडे नांदेड केला नाही त्यांना फोन द्यायला सुरू झाला आणि सगळ्याला विनंती करण्याचं काम सुरू झालं की भोकरच्या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला का कोणी जायचं नाही एक प्रकारे या मतदारसंघावर दहशत निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न आहे आता मला असं वाटत की प्रताप पाटील आणि दहशत हे काही समीकरण नवीन नाही अशा पद्धतीची दहशत मतदारसंघावर कुणी करत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस अशा लोकांचं चालू देणार नाही या ठिकाणी सांगा आता लोक असंही म्हणतील की प्रताप पाटील काल राष्ट्रवादीमध्ये आले आणि पक्षाला एकमिस त्रास सांगतायत हेच स्वतः पक्ष बदलतायत वाटणं स्वाभाविक आहे कोणत्याही पक्षामध्ये घाबरून गेलो नाही माझ्या मागे कुठली चौकशी नाही मी माझ्या आयुष्यात काही घोटाळा केलेला नाही मला जे पक्ष बदलावे लागले ते लोकलच्या राजकारणामुळे लो पक्ष बदलावे लागले मी जेव्हा भाजपमध्ये गेलो तेव्हा त्या झाडाच्या भाजपमध्ये जाऊन काय करणार आता मी भाजपमध्ये आलो तेही भाजपमध्ये आले आता मी राष्ट्रवादी झालो आणि चुकून दरवा राज्याचे मुख्यमंत्री होणार असतील तर कदाचित तेही राष्ट्रवादीमध्ये होते कारण काही माणसं सत्तेशिवाय राहू शकत नाही पण आमचं असं नाही सत्तेत असो नसो पण आम्ही ज्या पक्षात राहतो तो पक्ष वाढवण्याचं काम निश्चितपणानं करण्याचा माझा प्रयत्न